नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 4:30 वाजलेत. आपण आहोत नालासोपारामध्ये. तर आज सहकुटुंब म्हणजे अवनी, मयुरी, मी आणि वाडीतले बरेच जण म्हणजे बहिणी पण आहेत त्याच्यामध्ये, छोटी बहीण, मोठी बहीण, वाडीतले सगळे भाऊ वहिनी असे बरेच जण आपण निघालो आहे आज गावी मांडवी एक्सप्रेसने. म्हणजे दादरवरून आपल्याला गाडी पकडायची आहे आणि तेथून प्रवास सुरू होईल संगमेश्वरपर्यंतचा आणि संगमेश्वरवरून मग पुढे कसं जायचं ते बघूया. ॲक्च्युली प्रमोदचं लग्न आहे आता, तर प्रमोदच्या लग्नासाठी सर्वजण गावी चाललेलो आहे. तर चला मंडळी, आता इथून नालासोपारावरून ट्रेन पकडून आपल्या दादर गाठायचं आहे आणि दादरवरून मग पुढचा प्रवास असेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अवनी, कुठे चाललो आपण?
गावाला.
आईकडे.
ऐकले.
अवनी पण उठले, वाटलं नव्हतं उठेल पण उठले. तर आता ट्रेनमध्ये झोपेल मस्त.
पप्पा.
6:45 वाजलेत. फायनली आपण आलोय आता दादरला. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 11वरती आपल्याला जायचं आहे. 11वरून आपल्याला सकाळची मांडवी एक्सप्रेस पकडायची आहे. गंग्या आलाय तिथे आणि ऑलरेडी बाकीचे CSMTला जाऊन ट्रेनमध्ये बसलेत. दादरला पोहोचलो आहे आणि इकडे सर्वजण भेटलेत. नमस्कार गंग्या, इकडे अवनी काय काय सांगते. हां हां. <laughs> तर इकडे गंग्या, इकडे मेघा वहिनी, वहिनी हाय, साधनाताई आणि इकडे बाबू. होय, <laughs> ते गाडीला वेळ होणार आहे वाटतं, कारण 7:20 झाले. ते गाडी सुटले नाही ना अजून? हां, गाडी सुटलेली नाही आहे. बाय the way, या वहिनींच्या दोघी बहिणी. आपली गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 11वर येणार आहे आणि 10 नंबरवरती डेक्कन एक्सप्रेस आलेत. मुंबई पुणे डेक्कन एक्सप्रेस ते पण आले. मगाशी इंटरसिटी गेले. सकाळी पुण्याला जायला बऱ्याच एक्सप्रेस गाड्या आहेत. तर इकडे पण ही गाडी लागली, ही आहे अमरावती. अमरावतीवरून आले तर ही जाईल आणि या जागेवरती आपली ही मांडवी एक्सप्रेस लागेल. 7:30 वाजलेत. आज गाडी साधारण 10-15 मिनटं उशीर आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 10वरती लागले. आज पहिल्यांदाच गाडी बघितली रे 10वरती लागलेली, शक्यतो 11वरतीच लागते.
मी पण पहिल्यांदाच बघतोय, डेली 11.
चला मंडळी, 7:35 झालेत आणि ट्रेन आले आपली 10103 Mandovi express.
जनरलला भरपूर गर्दी आहे. आज आपली AC ticket आहे, तर रिझर्वेशन असल्यामुळं जरा आरामात जाणार आहे आपण. ताई वगैरे यांचं पण जरा अचानक झालं आहे, तर ताई आणि सर्व जनरलला गेलेत. आहेत सर्व भाऊ वगैरे आहेत, हे 15-20 जण तरी आहेत आपल्या गावाकडचे. ठाण्याला आलो आहे आपण, 8 वाजलेत. गर्दी बघा किती आहे.
मग तेव्हाच समजलं, ह्यो म्हटलं गावात गेलो तर तुम्ही सांगता गडगड पळत आमका त्याच्या पाठीन जाता लागता. त्यांका आधी कळणार नाही कसं आपण असताना बरोबर आपल्या पोरांका नेवा ती काय मोठी तुमची पोरगी इकडे काय ती होई तरी धड अज्ञाधार उत्तराची अजिबात त्यांका ह्या नाही जाण्याची.
तर नयना इकडे सोडायला आलेली, तर ठाण्याला उतरलं आहे, तर आम्ही चाललो होतो पुढे. काय होणार येते मला? खाकरा. बाय कर.
बाय कर त्या मावशीला, बाय कर.
Bye.
Bye bye.
Bye.
8 वाजून 10 मिनटं झालेत. ठाण्यावरून गाडी निघाली. पूर्ण आपल्याला एक काचेतून व्ह्यू पाहायला मिळतोय. तर इकडे मयुरी आणि अवनी आहे, पलीकडे गंग्या आणि वहिनी आहे आणि साधनाताई आहे. 1 वाजेपर्यंत साधारण पोहोचू आपण. नागपूर मडगाव.
तो बिंदा.
10 वाजलेत आणि आपण आत्ता आलो आहे रोहा. 10 वाजून 30 मिनटं झालेत. मानगाव.
बोट दाखव.
काय आहे?
अश्विन.
आईस्क्रीम आहे ना.
हे
अवनी थोडा वेळ झोपलेली, आता बघते बाहेर.
हे काय? अश्विन अश्विन दोन दोन आहे. हे सर्व माझा पप्पा इकडे बाजूला ठेवले.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न कुठे आहेत? पॉपकॉर्न खाऊन झालेत, शिरा खाऊन झाला.
11:40 झालेत. खेडला आलेला आहे.
टाइम झाले.
टायमावर आहे ना?
5 मिनिटं मागे.
20 मिनिटाच्या आहे आसपास आहे गाडी. बरेच जण उतरले खेडला रे.
खेड आणि ते मानगावला लयच उतरतात.
मानगाव आणि खेडला गाडी खाली झाली. बाकी आता उरले सुरले चिपळूण, संगमेश्वर. बरेच म्हणजे जनरल डब्बा तर मला वाटतं निम्मा खाली झालाय.
टोटली खाली झालं. जनरल डब्याची एवढी गर्दी आहे तिकीटची.
हो बघ ना.
दिव्याने आलेली गर्दी वेगळी असेल अजून.
हां, सगळे लग्नाला चाललेत.
मे महिन्याचे आंबे पण
मे महिन्याचे आंबे, फणस, काजू.
फणसाची सुट्टी लागते.
खेडला गाडी एक 20 मिनटं उशिरा होती. म्हणजे आपला 12:30चा टायमिंग आहे काहीतरी ना संगमेश्वरचा, 12:22 म्हणजे साधारण मला वाटतं 12:45 1 वाजेपर्यंत जाईल संगमेश्वरला.
12:22.
चला खेडवाल्यांनो, बाय बाय. 12 वाजलेत. आलेला आहे चिपळूण.
चाल चल ठेवतो.
चिपळूणचा वडापाव.
चांगला असतो वडापाव थोडाफार.
हे बघा सगळे वडापावचेच हे सगळे दिसतील तुम्हाला. इथे पण निम्मी गाडी आता खाली होईल.
20 मिनटं गाडी लेट चालली.
हां, 20 मिनटं उशिरा चालले आहे. तेच 12:45 वगैरे वाजेल संगमेश्वरला.
12:45 1 वाजले.
चला इथे गाडी एक 10-15 मिनटं थांबली होती. 12:10 झालेत, तर बरोबर 1 वाजेल आता आपल्याला संगमेश्वरला. चला चिपळूणकरांनो, बाय बाय चिपळूण. दुपारचा 1 वाजला आहे आणि गाडी संगमेश्वरला पोहोचले, पण प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आले. तर आता क्रॉस करून जावं लागेल.
चला चला, चालायचं भरपूर. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय माहीत आहे 2 नंबरचा संगमेश्वरला, की एकच सीडी आहे, ती तिकडे आहे शेवटला. तर आता तिकडे चालत जाऊन तिकडे पलीकडे 1 नंबरवरती जावं लागेल आपल्याला. ऊन बघा किती भयंकर आहे ते. चला
अविनाश.
नमस्कार.
नमस्कार. बाकी काय बोलतो, कसं आहे? ठीक आहे. बघतो तुझे व्हिडिओ वगैरे बघतो, चांगले वाटतात, मस्त.
मस्त मस्त, thank you. कुठचे तुम्ही?
आपला ढेंगणीच आहे संगमेश्वर.
डेंगणीतलेच. ओके, इकडे गाडी आली आज.
हा, इथे आले.
Thank you.
हा, चल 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 चल.
होय होय नक्की.
झालं घराचं काम कुठपर्यंत आलं?
प्लास्टर चालू केलं आता, होईल 10-15 दिवसात होईल.
ठीक आहे.
अच्छा, thank you. <laughs> तर आपले सबस्क्रायबर फॅमिली आणि आपला पब्लिक सगळा आहे तो पाठच्या डब्यात आहे. पण
माणसं उतरली नाही वाटत आहे.
बरीच उतरली, म्हणजे जनरल डब्बा इथे आता पूर्ण खाली झाला. खेड चिपळूण नंतर संगमेश्वर. चला गाडी निघाली.
नको पलीकडं.
अजून आलीच नाही हो, उतरले की नाही? प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर थांबलोय आपण. आम्हाला वाटलं प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर थांबलो आहे, तर आता ही परत एक गाडी आली कोणत्या तरी पाठवून. ही कोणती आली काय माहिती. हां
हो, जाऊ दे, आपलं क्रॉस.
ते रिस्की आहे.
जाऊ दे, नागपूर मडगाव असेल. हे अंदाज बरोबर काढला, नागपूर मडगाव.
नागपूर मडगाव ही पण गाडी थांबते ना?
ती हा सकाळच्या 9:30चा टायमिंग आहे याचा.
हां रे, सकाळी 9:30ला येते ती गाडी, आता कुठे आली?
लय लेट झाली गाडी. 10:30, 11:30, 12:30,
तरीच बोललं ही आता दुपारची गाडी कोणती? हां, 5 का 5:30ला पनवेलवर नाही ना ती?
हा 4:30ला येते पनवेलला, 5:30.
आणि 9:30चा संगमेश्वरचा टायमिंग. आज एवढा उशीर? नागपूर मडगाव नागपूर बुधवार आणि शनिवारचीच गाडी असते. म्हणजे शनिवारी निघते, आज रविवारी आले ती.
काहीच गाड्या लेट.
चला या बाजूला आलेलं आहे. तर अवनी तर आता हां खुश.
जोरात आहे.
अवनी माहिती आहे तुला आता कुठे जायचं? कुठे जायचं माहिती आहे?
गावात आहे.
गावाच्याच. हां चल बुवा.
तर बाकीचे क्रॉस करून थांबलेत. आपण ॲक्च्युली पुढून आलो, ट्रेन सगळ्या गेल्या, त्याच्यानंतर मग क्रॉसिंग करून आलेलं आहे या पट्ट्याला. तर नेमके कुठे थांबले ते आता बघूया. 12-15 जण तरी आहेत ना रे. सत्या बरं आहेस ना आता? नो हो संजय, होय तुमचं सामान सगळं मग.
आमचं का? आमचं का? डायरेक्ट पुढे गेले. हो ज्योती ताई ये बस, हिला बसायला दिलं जरा ताईला.
हां दमले दमले.
ताईला बसायला.
नित्या
अरे नित्या पण आहे, कसं आहे? अवनी बस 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 इथे.
बसा बसा मग आता बसा. काय आला
मग जास्त गाडीची जागा आहे, गाडीची जागा आहे. हा आहे ना जागा.
तानतानी आहेत 4 जण आहेत.
आता? नो
कुठे राहिलो तो?
हो ते ट्रेन क्रॉस होईल होईल. तर मग दुसरी आली ती नागपूर मडगाव आली ना परत, मग थांबलेलं. चला गाडी आले, सर्वजण आता वराडासारखं जायचं आहे. सगळे एकाच गाडीतून जातोय व्यवस्थित एकदम. आता नो बरं झालं आले वा. होय होय भाजीसाठी आलेले खाली पम्याच्या लग्नाची शॉपिंग. चला चला चढा सर्वांनी. नाही नाही झालं, चला चला भेटू परत लवकरच. आज काय धावती भेट झाली, <laughs> भेटू चला. हे कुठे लग्नाला चाललो काय पमेच्या?
ताई
हा
वराड चाललंय.
गाणं म्हणत चला रे.
गाणं वगैरे म्हणा जरा.
गाणं चालू झालं.
झालं झालं.
हा मांडीवर गेला.
हा हा
संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही चाललो निवली गावात.
भाजी आणता, भाजी आणला मस्त.
संपला विषय.
चला मंडळी, संगमेश्वरवरून फायनली निघालेला आहे. गाडी आली आहे, भाजीची गाडी.
नाही वराडाची.
अजून सगळी भाजी घेतलीत ना? काय होत आता? चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. नमो पार्वती पते हर हर
महादेव.
मस्त.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, साई बाबा की, बजरंग बली की.
मोरया मोरया जय. बोबले वहिनी बोले, बोबले वहिनी नो.
झालं लग्न व्यवस्थित? निघाला? अच्छा नमस्कार. बस बस.
बाकी झालं का घराचं काम झालं?
आहे चालू आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर चला मंडळी, इथे सर्वजण आम्ही उतरलो आहे आणि इकडे सगळी मंडळी पण आले आहे. नमस्कार. कधी आले हो कधी? हां, नमस्कार नमस्कार. जरा उशीर झाला आहे पण ठीक आहे, लेट आहे पण थेट आहे. झाली तयारी, झाली लग्नाची? हां, एक झालं ना, उद्या आहे ना परत, उद्या आहे, परवा आहे, आता आहे 10-12 दिवस. आहो ना तुम्ही पण मजा करूया.
राम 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 मंडळी, राम राम. आता संध्याकाळी क्रिकेट खेळायचं.
होय ना? कुठं इथं की इथे कुठं कुठं आहे? इथं आहे की तयार आहे? नमस्कार. ह्याला ठेवलाय ना आता माझ्या बदली. मग बाबा
बोचकाटा घेतो डोक्यावर, 50 रुपये मजुरी लागेल. हा,
काल 50 रुपये काय काय देशील ते. चल चला मंडळी, मगाशी घरी आलो, फ्रेश वगैरे जरा झालो, जेवलो आणि आता घराकडे आलो आहे. गावाला आलो की पटकन असं घराकडे आहे ना पाय वळतात, तर जास्त वेळ थांबलो नाही. आंघोळ वगैरे तर आपण संध्याकाळी करू, जरा ऊन कमी होऊ दे. तर मगाशी आलो, थोडंफार जेवलो सर्वजण. आता ताई वगैरे सगळे झोपलेत, तर मी पण आलो जरा घराकडे. घर बघूया कुठपर्यंत झालं आहे आणि थोडा आराम पण करू. तर इकडे बघताय मंडळी, आता दरवेळेस आपण येतो काही ना काहीतरी आपण म्हणत असतो की चेंजेस दिसतात, तर आता इकडे दिसत आहेत का तुम्हाला, हे खांब लावून झालेत. तर हे जे खांब लावलेत ना, ह्याच्यावरती आपल्याला जे कौलारू छप्पर काढायचं आहे, म्हणजे ही पुढची जी पडवी आहे, बरेच जण म्हणत होते की या पुढच्या दोन खिडक्या आहेत त्यांना सज्जा का नाही बनवला आहे. त्याचं कारण हे आहे मंडळी की आपण इथं आता कौलारू एक असं छप्पर टाकणार आहे मस्त असं. गावाकडचं घर म्हटलं की कौलारू घर हवं. जरी आपण स्लॅब टाकला तरी जरी आपण स्लॅब टाकला ना तरी कौलारू फील त्याचा ठेवायचा आहे. तर त्या कारणाने कौलारू पडवी आपली असणार आहे. तर त्याच्यासाठी लागणार जे काही खांब होते ते आता बांधून झालेले आहेत. त्याला आई आता रोजच्या रोज पाणी टाकते. हे बघा, तर इकडून जेव्हा समोरून आपण घर बघणार ते साधारण असं दिसेल. इकडे जेव्हा कौलारू छप्पर होईल छान प्रकारे तेव्हा मस्त वाटेल. तर आत्ता आपण जेव्हा मुंबईला गेलो त्याच्यानंतर इकडचे हे पिलर बांधून झालेत, म्हणजे खांब आहे ते चिऱ्याचे खांब ते बांधून झालेत. आणि त्याच्यानंतर आतलं जे काम आहे ते लगभग उद्या किंवा परवापासून आता सुरू होणार आहे. विंडोचं काम वगैरे साहित्य तर आपण ऑलरेडी आणून ठेवलेलंच आहे.
आणि इकडे पाठच्या बाजूला पण बघताय तर इकडे ही पाठची रूम, ती पाठची रूम पण आपली झाले. आता ह्याच्यामध्ये माती वगैरे टाकायची आहे प्रॉपर आणि हे सगळं पॅक करून घ्यायचं. म्हणजे लगभग आपला हा जो संडास बाथरूम आहे तो आतमध्येच येईल. बरेच जण म्हणत होते बाहेर का ठेवला आहे, असं नाही आहे. ही आपली पाठची पडवी आहे आणि पाठच्या पडवीमध्येच हा संडास बाथरूम असणार आहे. ही बाजू आपली पॅक होणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांचा जो प्रॉब्लेम होता की बऱ्याच जणांना असं वाटत होतं की ही बाहेर बाहेर का ठेवलं आहे, ते तसं नाही आहे. थोडं प्लॅनिंगनुसार आपण करून घेतलं आहे, कारण इकडे पण बाथरूम वगैरे सगळं व्यवस्थित आपलं पहिलं आहेत, तर त्याला आपण फक्त अटॅच करतो आहे. तर ही आपली शेवटची पडवी ज्याच्यामध्ये चूल वगैरे सगळं असणार, कारण गावाला पाठची पडवी ही हवीच. पाठची पडवी नसेल तर घराला जरा शोभा कमीच येते. ही आपली पाठची पडवी जी आहे आतली, याच्यामध्ये किचन असणार आहे. गॅस वगैरे आपण आता नवीन घरात घेणार आहे, तर नक्कीच जेव्हा जेव्हा गॅस वापरता येईल तेव्हा गॅस असेलच. पण बाकी जास्त करून गावाला कसं आहे, किती जरी गॅस असला तरी <clears throat> चुलीवरचं जेवण ते चुलीवरचं जेवण. त्यामुळे चूल आणि हे गावचं घर हे जे काय समीकरण आहे ते कधी काय सुटणारं नाही आहे. आणि ॲक्च्युली चुलीवरच्या जेवणाला जी काय चव आहे ती वेगळीच असते, त्यामुळे चूल असणार आणि चुलीवरचं जेवण पण आपल्याकडे असणार आहे. तर असं म्हणजे सगळं घराचं काम चालू आहे सध्या. तर आता आलो आहे गावाला, तर आता प्रमोद भावाचं लग्न आहे, लग्नाची पण सगळी तयारी असणार आहे. त्याच्यानंतर लग्न तर आहेच, पण घराचं काम पण चालू होणार आहे, कारण आता उद्या परवापासून आपल्याला विंडोचं काम चालू करायचं आहे, प्लास्टरचं काम चालू करायचं आहे. आता मुंबईला गेलेलो, थोडी ऑफिसची कामं होती, त्याच्यानंतर बाकीचं जरा जुळवाजुळवी पण असतात, त्या सगळ्या कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं आपल्याला करायची असतात. आता लग्नाला बरेच जण चाकरमानी वगैरे येतील, तर ही जी दगड आहे ही दगड आपल्याला या खड्ड्यात टाकायची आहे. मग तो खड्डा एकदा पॅक झाला की ही दगड पण इथली गेली. ती दगड आपण काही यावर्षी जास्त हलवण्याचा प्रयत्न करणार आहे, बघूया पुढच्या वर्षी काय होतं आहे. आणि इकडची ही एक दगड आहे तिथे, तिचं पण बघूया काय जुगाड करता येतो आहे का. असं सगळं गावाकडचं अपडेट आहे मंडळी. तर आज मंडळी आपण सकाळी निघालो मांडवी एक्सप्रेसने. ॲक्च्युली आत्ता गावाला यायचं म्हटलं ना तर थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, खूप गर्दी आहे. बरेच जण जे ताई आल्या किंवा बाकीचे भाऊ आले, वहिनी आल्या, सगळ्या जणांनी गाडी पकडण्याची भरपूर कसरत केली. <laughs> त्याच्यानंतर त्यांना बसायला जागा मिळाली. आपली तिकीट होती ACमध्ये, त्यामुळं प्रवास जरा <clears throat> छान झाला, मस्त प्रवास झाला. गंग्या वहिनी, मयुरी, अवनी, मी, त्याच्यानंतर साधनाताई असे सर्वजण होतो ACमध्ये आणि बाकी सगळे जनरलमध्ये होते. तर सर्वजण संगमेश्वरला एकत्र भेटलो आणि त्याच्यानंतर मग बुलेरोने आलो घरी. जी बुलेरो पम्याच्या लग्नाचं जे काही भाजी वगैरे लागणार ते भाजी वगैरे आणण्यासाठी संगमेश्वरला गेली होती, मग तिलाच आपण पुढे कंटिन्यू आणली. तर असं सगळं झालेलं आहे. तर चला मंडळी, आता आलो आहे गावाकडे. नक्कीच गावाकडचा व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतीलच. लग्नाच्या व्हिडिओज म्हणा, लग्नाची पारंपरिक पद्धती असतील किंवा घराच्या कामाचे अपडेट्स असतील किंवा काही जंगलातल्या गोष्टी असतील, आंबा फणस काजूच्या गोष्टी असतील, चाकरमान्यांच्या गोष्टी अशा बऱ्याच काही गोष्टी तुमच्यापर्यंत आता येतील. आणि आत्ता साधारण आपण 10 ते 12 दिवस गावी आहे, त्यामुळं मग रोज एकतरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच आणण्याचा प्रयत्न असेल मंडळी. तर चला आता आलो आहे घराकडे. आता जरा पोरं वगैरे खेळत आहेत, तिकडे जरा खेळायला वगैरे जातो थोडा, मग संध्याकाळी फ्रेश वगैरे होणार आणि त्यांच्यानंतर मग आज दिवस जरा आराम असेल. आज गावामध्ये लग्न पण होतं दुपारी, लग्नाला काही येता आलं नाही, आपल्याला उशीर झाला. आणि आज हळदी पण आहे. मी बऱ्याच दिवसापासून सांगतोय की गावाकडे कसं आहे माहिती आहे का, रोज लग्न आहेत. म्हणजे आज हळदी उद्या लग्न, आज हळदी उद्या लग्न, मग हळद काढणी झाली, 5 माघारी 10 माघारी, अशी रोज जेवणं बाहेरच आहेत. अशी सगळी धमाल गावाकडे सध्या सुरू आहे. कारण यावर्षी जे मुहूर्त आहेत ते मुहूर्तच दिलेले आहेत आपले मे महिन्यातले, त्यामुळे लग्न कार्य चालू राहणारच आहे. त्यासोबत आपलं हे घराचं काम पण त्याच पद्धतीने चालू करायचं आहे. तर चला मंडळी, आता आलो गावाकडे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतोय. सर्वजणच आहोत, बहिणी आहेत, अवनी आहे, मयुरी आहे, सर्व एकत्र आहोत, तर थोडी धमाल जास्तच येणार आहे. तर चला आता पुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.